आज आपण इथे ज्वेलरी फाइंडिंग्स बघणार आहोत. ज्वेलरी फाइंडिंग्समध्ये आपल्याला नवीन जर ज्वेलरी बनवायला शिकायची असेल तर आपण कुठून घेऊ शकतो आणि प्रत्येक प्रोडक्ट्सला वेगवेगळी नावं असतात, तर ती नावं आपल्याला त्या दुकानदाराला सांगावी लागते, शॉपकीपरला सांगावे लागतात, कारण त्याच्याकडे असंख्य प्रकारच्या व्हरायटीज आहेत ज्वेलरी फाइंडिंग्समध्ये. फाइंडिंग्स याचा अर्थ की आपण जे काही एखादं कानातलं किंवा इयरिंग्स असे बनवतो त्यासाठी काय काय मटेरियल लागतं हे तुम्हाला माहिती असावं. आणि जर सुरुवात करत असाल तर तुम्हाला ते किती क्वांटिटीमध्ये घ्यायचं आहे, कुठून घ्यायचं आहे, त्याची क्वालिटी कशी बघायची, कशी चेक करायची, या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्हाला ही नवीन ज्वेलरीचा व्यवसाय सुरू करायचा असेल तर हा व्हिडिओ I think useful होईल. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला सगळं डिटेलमध्ये लक्षात येईल. तर एका एक ज्वेलरी सिल्वर, गोल्डन, ऑक्साईड या सगळ्यातली मी दाखवणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला हा मी असा बॉक्स करते आणि मी जे काही मटेरियल आणते ते अशा बॉक्सेसमधनं ठेवते. हे बघा, हे 4 खणाचे, 8 खणाचे, असा 9 खणाचे असे सगळे बॉक्सेस असतात हे. तर हे आपल्याला विकत घ्यावे लागतात सेपरेटली आणि त्याच्यामध्ये सगळं आपण ह्या फाइंडिंग्स ठेवल्या म्हणजे ते आपल्याला घेऊन त्याची ज्वेलरी करायला सोपी जाते. तर आता एक एक गोष्ट मी इथं दाखवते, तर ती बघून घ्या आणि त्याला काय म्हणतात हे सुद्धा तुम्हाला खाली लिहून येईल, तर ते सुद्धा इथे चेक करा. आता ज्वेलरी फाइंडिंग्समध्ये पहिल्यांदा तर मी दाखवणार आहे जो सगळ्यात मेन पार्ट असतो कुठल्याही इयरिंग्स बनवताना, ते म्हणजे अशा ज्वेलरीच्या हुक्स. या बघा, ज्वेलरीच्या हुक्स घेताना आपण कुठल्या प्रकारची ज्वेलरी करणार आहोत त्यावर डिपेंड आहे. आपण गोल्डन कलरची करणार असू तर अशा प्रकारचे घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये इथे स्प्रिंग लावलेली असते, ती स्प्रिंग आणि हा मणी व्यवस्थित बघून घ्यायचा. कधी कधी हे चपट झालेले असतात किंवा स्प्रिंग गेलेली असते, तर अशा प्रकारचे आपल्याला हुक्स नको आहेत. किंवा काही वेळा हे काळपट रंगावर गेलेले असतात तर तेही घेऊ नयेत. काळपट रंगावर गेलेले असतील तर ते खूप दिवस मॅन्युफॅक्चरिंग करून झालेले असतात, तर तसे घेऊ नका. माझ्या ह्याची शाईन बघा, गोल्डन एकदम फ्रेश आहे, चकाकी त्याच्यावर आली पाहिजे, तर तशा प्रकारचे घ्या आणि आणल्यानंतर त्याच्याकडून जे पॅकेट येतं त्या पॅकेटात घालून हे ठेवून द्या. हे बघा, साधारण 30 रुपयापर्यंत तुम्हाला हे मिळून जातील एवढे गोल्डन हुक्स. त्यानंतर गोल्डन हुक्समध्ये हा असाही एक टाईप असतो. हा धड गोल्डन पण नाही आहे, धड ऑक्साईड पण नाही आहे, याला रस्टिक म्हटलं जातं. हे बघा, हे काळे पडलेले नाही आहेत, तर हे रस्टिक लुक्समध्ये आहेत. जेव्हा वेस्टर्नमध्ये आपण काम करतो, वेस्टर्न ज्वेलरीजमध्ये, तर त्याच्यामध्ये आपण हे यूज करू शकतो. किंवा फॅब्रिक ज्वेलरी जी असते, ज्याला फार आपल्याला बॉडी लुक द्यायचा नाही आहे, त्याच्यासाठी आपण अशा प्रकारच्या हुक्स यूज करू शकतो. कधी कधी कस्टमरकडनंही सांगण्यात येतं की आम्हाला कुठलाही शाईन नको आहे, पण ऑक्साईडमध्ये सुद्धा नको आहे, तर त्यावेळी आपल्याला हे हुक्स यूज करता येतात. हे सगळीकडेच मिळत नाहीत, रेअरमध्ये मिळतात, पण जर मिळाले तर आणून ठेवा. याला बरेच दिवस काहीच होत नाही, कारण याचा लुकच तसा आहे. हे बघा, वेगळं काम करायचं असेल, टेराकोटा क्लेमध्ये काम करायचं असेल किंवा फॅब्रिक ज्वेलरीमध्ये, तर त्यासाठी आपण हे यूज करू शकतो. तर ह्याचा अख्खा एक मोठा बंच मी आणलेला आहे. त्यानंतर इथे माझ्याकडे I pins आहेत, या शॉर्ट I pins आहेत. I pin म्हणजे ह्याचा जे वरचं टोक असतं, तुम्हाला दिसतंय का, वरचं जे टोक असतं तर ते टोक लूप केलेला असतो, त्याला I pin म्हणतात. ही छोट्या प्रकारची, छोट्या आकाराची I pin आहे. हे सुद्धा पॅकेटमध्ये मिळतं, सिल्वर, गोल्डन, ऑक्साईड सगळ्या टाईप्समध्ये हे मिळून जातं. इथे हुक्समध्ये अजून एक प्रकार आहे, हा बघा, हा गोल्डन नाही आहे आणि सिल्वरसुद्धा नाही आहे, हा रोज गोल्डमध्ये जातो. आता नवीन जो प्रकार आलेला आहे रोज गोल्ड, त्यामध्ये हा जातो. खूप छान दिसतो हा पण दिसायला. फक्त त्याच्या बरोबर जे काही आपण वापरणार आहोत I pins किंवा बाकीचे हे, तर ते पण रोज गोल्डमध्येच हवेत. खूप छान दिसतात हे. इथे जंप रिंग्स आहेत माझ्याकडे वेगवेगळ्या टाईप्समध्ये. हे बघा, सिल्वरमध्ये आहेत, सिल्वरमध्ये मोठ्या पण आहेत. हा मोठा आकार आहे सिल्वरमध्ये आणि ह्याच्यामध्ये छोट्या पण आहेत. छोट्या जंप रिंग्स पकडीने पकडायला जड जातात, त्यासाठी एक रिंग येते, तर ती रिंग यूज केली तर सोपं जातं. ही मोठी सिल्वरमधली जंप रिंग आहे, ही छोटी आहे, ही सोपी जाते करायला, ही थोडीशी टफ जाते. जर तुम्ही सुरुवात करत असाल तर मोठ्या जंप रिंगपासून सुरुवात करा. त्याच्यामध्येच गोल्डन जंप रिंगसुद्धा आहे. जेव्हा आपण एखादा नेकलेस बनवतो किंवा इयरिंग बनवतो त्यामध्ये या जंप रिंगचा खूप मोठा वाटा असतो. ही हाताने टर्न करायला जाऊ नका, अशा प्रकारच्या पकड येतात, त्या पकडीने आपण या टर्न आउट करू शकतो, टर्न ऑन करू शकतो. हे बघा, अशा प्रकारे. आणि जंप रिंग्स कधीही अशीच उघडायची, ताणल्या स्थितीत उघडायची नाही, अशी फाकवायची नाही तिला, फक्त अशी या बाजूने टर्न करायची, परत त्या ठिकाणी ती आली पाहिजे. या जंप रिंग्स खूप लागतात आपण जेव्हा एखादा सेट वगैरे बनवतो तेव्हा. त्यानंतर इथे आहेत सिल्वरमधल्या I pins, जशा मी मगाशी गोल्डन दाखवल्या तशाच या सिल्वर आहेत.
या बघा, या मोठ्या आहेत. मग अशी ज्या आपण गोल्डन दाखवल्या त्या छोट्या होत्या, या मोठ्या आहेत. या मोठे झुमके जे आपण करतो त्यासाठी हे यूज केल्या जातात. ज्वेलरी फाइंडिंगमध्ये पुढचा प्रकार आहे बॉल पिन. अशा प्रकारे बॉल पिन्स असतात. दोन्ही बाजूला ह्याला राऊंड असतो, याला फ्यूज ताराही म्हटलं जातं. मधनं कट करून आपल्याला ह्या यूज केल्या जातात. नथ बनवण्यासाठी स्पेशली या वापरल्या जातात नथीसाठी, किंवा मग एखादा मोठा मोती आहे तर मोठा मोती यातनं आरपार होणार, तो आरपार होऊ नये यासाठी आपल्याला बॉल पिन करायची आणि मग त्याच्यामध्ये सीड बीड घालून तो आपण मोठा मोती ॲड करू शकतो. त्यानंतर इथे आहेत कॅप्स आहेत. झुमक्याच्या वर लावण्यासाठी किंवा क्रिस्टलच्या वर लावण्यासाठी या कॅप्स यूज केल्या जातात. Be careful for use this caps because त्याला शार्प एजेस असतात. या जे एजेस आहे ते मशीन मेड असतात, शार्प असतात. काम करताना ह्याच्यासोबत जरा काळजीपूर्वक करायचं, नाहीतर पोटांना आपल्या चिरा जाऊ शकतात. इथे कॅप्स होत्या, या एंड कॅप्स आहेत. ह्या कशासाठी यूज केल्या जातात तर ह्या बेसिकली यानंतर आपण पकडीने बंद करायच्या अशा. अशा प्रकारच्या कॅप्स आहेत या. जेव्हा आपण फेदरसोबत काम करतो किंवा पिकॉक फेदरसोबत काम करतो तर ते जॉईन करण्यासाठी मोस्टली ह्याचा यूज केला जातो. ह्याच्यामध्ये हा 2 नंबरचा आहे, यामध्ये 1 नंबरचा सुद्धा मिळतो. तर एंड करण्यासाठी तुम्हाला ह्याचा यूज करायचा आहे. आणि ह्याच्यावर एक लूप दिसतो, त्या लूपमधनं आपल्याला जी वायर आहे ती गेज वायर ती पास करायची असते. याच्यामध्ये गोल्डन सिल्वर दोन्ही प्रकार अवेलेबल आहेत. इथे रिंग्स आहेत. रिंग्समध्ये माझ्याकडे खूप प्रकार आहेत. आता ज्या त्या बॉक्समध्ये असतील त्या खूप प्रकार आहेत रिंग्समध्ये. ह्या रिंग्स म्हणजे जे आपण कानात इयरिंग म्हणून यूज करतो. आता ह्या लहान मुलींसाठीच्या आहेत. हे बघा, छोट्या छोट्या रिंग्स आहेत. या ओपन करायच्या, सरळ करायचा एक त्याचा आहे आणि मग ते आपण यूज करू शकतो. हुक्समध्ये हे दोन प्रकार आहेत. हे हुक्स आहेत, हे अशा प्रकारे इथं ओपन होतात आणि आपण यूज करू शकतो. सोडलं की बंद होतात. इथून आपण गेज वायर टाकू शकतो. आणि हे हुक्स टिपिकल आपण मंगळसूत्राला वगैरे लावतो, त्याच्यामध्ये ही सिल्वर आणि गोल्डन दोन टाईप्स आहेत. असे फिरकीने फिरतात. मंगळसूत्र बांधताना बेसिकली ह्याचा यूज केला जातो.
आणि हे बंद होतात. याशिवाय एस आकाराचे जे आपले टिपिकल असतात ते पण आहेत. आता जेव्हा आपण एखादा नेकलेस बनवतो, नेकलेसला आपल्याला शेवटी एक लॉक लावावं लागतं, ज्वेलरी लॉक म्हणतात त्याला. अगदी आपण हा जो आपला छोटा सीडबीड आहे तसाच दिसतो हा. तुम्हाला दिसतोय का मला लक्षात येत नाही, खूपच छोटा आहे हा. त्याला ज्वेलरी लॉक म्हटलं जातं. सिल्वर गोल्डन दोन्ही टाईप्समध्ये आहे. पण आपला सीडबीड कुठल्याही प्रकारचा घेतला आणि तो तुम्ही पकडणे प्रेस केला तर तो तुटतो. हा तुटत नाही, हा आडवा असा चेंबतो, म्हणजे प्रेस होतो. आणि जिथे तो प्रेस होतो तिथला भाग लॉक होतो, तिथून बीड तुम्ही आरपार घालू शकत नाही. That is a jewellery lock. हा ज्वेलरी बनवण्यासाठी खूप महत्त्वपूर्ण पार्ट आहे. जेव्हा तुम्ही नेकलेसेस बनवता तर हा खूप महत्त्वाचा पार्ट आहे. मंगळसूत्र बांधताना ह्याचा यूज होत नाही, पण जेव्हा तुम्ही नेकलेसेस बांधता तेव्हा ह्याचा यूज केला जातो. जेव्हा वायरने आपण रॅप करतो एखादा, हे वायरचा यूज जिथे केला जातो तर तिथे ह्याचा वापर होतो. आणि ते दिसू नये, ते सीड बीड जे आहे किंवा सीड लॉक जे आहे ते दिसू नये यासाठी ह्याचा यूज केला जातो. हे नाही, हे जे आहे ह्याला असं हे प्रेस होतं. लॉक हाईड करण्यासाठी बेसिकली ह्याचा यूज केला जातो. अशा प्रकारचं येतात. तुम्ही पकडणे ह्याला प्रेस करू शकता. हे बघा, हे तुम्ही जर यूज केला तर it is a professional work. कुठेही तुम्हाला शेवटी जे आहे त्याचा लुक म्हणजे कळणार नाही की कुठे तुम्ही ते लॉक केलेलं आहे, अजिबात लक्षात येत नाही. प्रोफेशनली जेव्हा तुम्ही काम करता त्यासाठी ह्याचा आपल्याला वापर करता येतो. आणि not but the least, हा प्रकार खूप आपल्याला लागणार आहे, ज्याला म्हणतात स्टड बेस. स्टड म्हणजे मागे आपण जशी कुडी घालतो की नाही, कानाच्या आतमध्ये छिद्रामध्ये जिथे घालतो आपण, त्याच्यासाठी हा यूज केला जातो. ह्याच्यावर तुम्ही बरंच काही काही लावून बऱ्याच ज्वेलरी बनवू शकता. फॅब्रिक ज्वेलरी, टेराकोटा, त्याच्यानंतर सीड बीड, आपले इयर कफ, या सगळ्यासाठी ह्याचा वापर केला जातो. हा बेस आहे, त्या बेसने बऱ्याच गोष्टी आपल्याला बनवता येतात. असा बेस मिळतो. आणि हा सुद्धा सिल्वर गोल्डन दोन्ही टाईप्समध्ये आहे. साधारण तुम्हाला 50 रुपयापासून हे मिळून जाईल, कारण मोठा पॅकेट आहे. अगदी छोटा पॅकेटसुद्धा ह्याच्यात अवेलेबल असू शकेल. त्यानंतर इथं टसल मी बऱ्याच बनवायची. टसल सिल्कचे जे हे असतं ते बनवण्यासाठी अशा कॅप्सचा वापर केला जातो. या कॅप्स वर लावल्या जातात. त्याच्यात माझ्याकडे 2-3 टाईप्स होते.
असतील असे. हां, हा एक होता ज्याला वर हुक आहे आणि हा एक असं सध्याला एवढे अवेलेबल आहेत. आणि जेव्हा आपण ह्याच्या ज्वेलरीज बनवतो स्टडच्या, स्टडला मागे लावण्यासाठी अशा प्रकारचे हे मिळतात एंड कॅप्स, किंवा आम्ही लहानपणी याला मणुसूत्र म्हणायचो, आता काय म्हणतात माहिती नाही, पण सध्या तरी त्याला स्टड कॅप्स आपण म्हणू शकतो. अशा रबरी मिळतात, मेटलच्या सुद्धा मिळतात, पण मी सजेस्ट करेन की रबरी घ्या. रबरी घेतल्यामुळे ते आपल्याला वापरणं सोयीचं जातं, आपल्या हाताला लागतसुद्धा नाही आणि आपली ज्वेलरी जी आहे ती लाईट वेट बनते. तर हे एक तुमच्या ज्वेलरी फाइंडिंग्समध्ये असू द्यात. हे वाजत नाहीत, हे डमी किंवा फेक घुंगरू आहेत, हे वाजत नाहीत. हे फक्त तुम्ही ॲज अ मध्ये मध्ये लावण्यासाठी असे वापरू शकता, कुठे गॅप असेल तर तिथे लावण्यासाठी. आणि खूप लाईट वेट असतात, हे मेटलचे नाहीत, प्लास्टिकचे घुंगरू आहेत. चैन येते, चैनमध्ये साईज आणि शाईन वाईज खूप प्रकार आहेत अवेलेबल. हे मीटर वाईज तुम्हाला घ्यायचे आहेत, पूर्ण बंडलमधनं ते लोकं कापून देतात तुम्हाला. आणि पाऊस आलेला आहे, पावसाचा आवाज येत असेल may be, sorry for disturbance. अशा प्रकारची चेन ही तुम्ही खूप ज्वेलरीजना वापरू शकता किंवा त्याचे तुकडे करता येतात, असे तुकडे करून ज्वेलरीजना यूज करू शकता. ही पण मीटर वाईज आहे, साधारण एक 30 ते 40 रुपये मीटरप्रमाणे तुम्हाला ही मिळून जाईल. अशा प्रकारे माझा एका बॉक्समध्ये एवढं सामान होतं. आणि तुम्हाला होप सो हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि एक लाईक तर आलाच पाहिजे. तर अशा प्रकारे या ज्वेलरीच्या फाइंडिंग्स आणा आणि बनवून बघा. काही अडलं तर नक्की मला कमेंटमध्ये विचारा. Thanks for watching.